सध्या karjat खालापूरमधल्या राजकीय वातावरणात प्रचंड कटुता आल्याचं पाहायला मिळतंय. सर्वपक्षीय नेते एकमेकांवर टीका करत राजकीय वादळात झेपसुद्धा घेत आहेत. शिवसेना ठाकरे गटात अंतर्गत वाद असले तरी मात्र नितीन सावंत शांत आणि संयमी स्वभाव धारण करून राजकीय वाटचालींवर लक्ष देत आहेत. शिवसैनिकांची मतं ठाम असतात अशी जणू काळ्या दगडावरची रेघ असल्यामुळे नितीन सावंत निश्चिंत असल्याचं दिसून येते. लोकसभा निवडणुकांच्या वेळी महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्यासोबत गावदौरे करत नितीन सावंत यांनी मतदारसंघ पालथा घातला होता. जनसंपर्क वाढवत लोकांपर्यंत मशाल चिन्ह पोचवण्यात ते त्याचवेळी यशस्वी झाले. त्यामुळे त्यांच्या पाठबळाने संजोग वाघेरे यांच्या पारड्यात जवळपास अठरा हजार मतांची आघाडी पडली. आदित्य ठाकरे यांच्या karjat इथल्या सभेनंतर शिवसैनिकांमध्ये जोश आला होता. आदित्य ठाकरे यांच्या सभेमुळे नितीन सावंत यांचं राजकीय वजन सुद्धा वाढलं होतं. आता पुन्हा त्याच क्षणाची पुनरावृत्ती करत शिवसेना ठाकरे गटातर्फे भव्य सभेचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. आदित्य ठाकरे यांनी पुन्हा एकदा karjatमध्ये सोळा जुलैला संवाद साधला. लोकसभा निवडणुकांमध्ये karjat खालापूर मतदारसंघातून संजोग वाघेरे यांना विक्रमी आघाडी दिल्यामुळे जनतेचे जाहीर आभार मानत आदित्य ठाकरे यांनी शिवसैनिकांशी संवाद साधला. दरम्यान ह्या संवाद सभेमधून आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर सुद्धा किशोरी पेडणेकर यांनी जहाल टीका केली. नेहमी शांत आणि संयमी असणारे नितीन सावंत विधानसभेच्या येत्या काळात आक्रमक झालेले सुद्धा दिसत आहेत. भाषणामधून शिवसेना ठाकरे गटाचा भगवा मतदारसंघावर फडकणार असा निर्धार नितीन सावंत यांनी व्यक्त केला आणि मतदारसंघाचा विकास सुद्धा अपुरा आहे असं म्हणत नाव न घेता आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर निशाणा साधला. इतर कोणत्याही राजकीय पक्षांवर आणि नेत्यांवर टीका न करता शांतपणे निवडणुकीला सामोरं जाऊ आणि जिंकू ही अपेक्षा नितीन सावंत यांची असली तरी टीका टिप्पणी न करता आपलं व्हिजन काय आहे हे जनतेला सांगणार कसं हे नितीन सावंत यांच्या लक्षात आलं. त्यामुळे नाव न घेता का होईना नितीन सावंत हे सुद्धा सर्वपक्षीय नेत्यांच्या आक्रमकतेच्या वाटेवर उतरलेले आहेत. नितीन सावंत यांचा थोडा आक्रमकपणा सुद्धा शिवसैनिकांना भावला आहे हे मात्र नक्की.
बाकी आरोप प्रत्यारोपांच्या ह्या राजकीय सत्रात शांतता आणि संयमानं मतांची गोळाबेरीज करत शिवसैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी नितीन सावंत सज्ज दिसत आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी ही वेळ म्हणजे मोठी राजकीय संधी असणार आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.